नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नितीश कुमार आणि बिहार याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे गंभीर आजारी असून त्याचे पडसाद संपूर्ण देशात उमटत आहेत, बिहारमध्ये उमटत आहेत. एका राष्ट्रगीत चालू असताना नितीश कुमार यांनी हातवारे, विचित्र हातवारे केले करून त्या ठिकाणी राष्ट्रगीताचा अपमान केला आणि त्यामुळं बिहार आणि भारत देशामध्ये बिहार संदर्भामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. नितीश कुमार हे आजारी आहेत आणि तरी असं असताना देखील त्यांच्याकडनं काम करून घेतलं जात आहे. त्यामुळं NDA तसेच महाविकास आघाडी UPA यांच्यामध्ये, इंडिया आघाडी यांच्यामध्ये आता खळबळ माजलेली आहे. बिहारमध्ये गेल्या 20 वर्षापासून नितीश कुमार हे मुख्यमंत्री म्हणून काम पाहतात आणि असं असताना नितीश कुमारांच्या नंतर कोण हा प्रश्न बिहारमध्ये भडसावत आहे. नितीश कुमार सध्या NDAमध्ये असून त्यांचे 12 खासदार आहेत आणि त्या 12 खासदारांचा टेकू NDA आघाडीला आहे. त्यामुळे केंद्र सरकार त्यांच्या टेकूवर उभं आहे. तसेच भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांचं संयुक्त सरकार हे बिहार राज्यामध्ये आहे आणि बिहार राज्य हा अतिमागास आहे. त्यामुळे जातीय ध्रुवीकरण त्या ठिकाणी होत असतं आणि नितीश कुमार यांच्या पक्षाची सुमारे 22 ते 24% मतं आहेत आणि ते निर्णायक आहे. आणि आता पण भारतीय जनता पार्टी त्यांच्या सोबत राहून सत्तेवर त्यांनी आपली मान ठेवलेली आहे. परंतु नितीश कुमारांचा पक्ष आता कमकुवत झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी या दृष्टीनं आता प्रयत्न करते आहे. बिहारमध्ये 6 महिन्यामध्ये निवडणुका आहेत आणि नितीश कुमारला सोबत ठेवण्याचं काम RJD, Lalu Prasad Yadav यांचा RJD देखील करत आहे, तसंच भारतीय जनता पार्टी देखील करत आहे. नितीश कुमारमुळं सर्व राजकारणाची बागडोर गेलेली आहे आणि असं असताना नितीश कुमार यांची तब्येत बिघडलेली आहे.
त्यांची मानसिक स्थिती बरोबर नसल्याचं जाणकारांचं मत आहे आणि असं असलं तर त्यांची मेडिकल जाच होणं गरजेचं आहे, त्यांना उपचार करणं गरजेचं आहे. आणि या संदर्भामध्ये संपूर्ण मतभेद निर्माण झालेले आहेत. नितीशच्या पक्षामध्ये देखील दोन भाग झालेले आहेत. नितीशची पार्टी ही जी राष्ट्रवादी आहे, ज्यांना एक तत्व घेऊन जात आहे, एक तत्ववादी आहेत आणि एक सत्ता विभाग, सत्तेच्या जवळ राहणारे असे दोन गट त्याच्यामध्ये आहेत आणि 6 महिन्यावर निवडणूक आहे. असं असताना भारतीय जनता पार्टी देखील या ठिकाणी टीकेची धनी होत आहे. याबद्दल भारतीय जनता पार्टीने देखील गंभीर विचार करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी देखील विचार करते असं एकूण दिसून येत आहे. नितीश कुमारला दुखून जमणार नाही, कारण त्यांचा टेकू केंद्र सरकारला आहे. मोदी यांची गादी त्यांच्यामुळं साबित आहे. तशातच बिहारला सत्ता टिकवायची असेल तर नितीशला सोबत घेणं गरजेचं आहे. असं असलं तरी नितीश कुमार यांची तब्येतीचा प्रश्न विरोधकांनी पुढे केलेला आहे आणि त्यामुळे डबल इंजिन सरकारवर टीकेची भडीमार होत आहे. बघूया आता कशा प्रकारे मोदी शहा नितीश कुमार यांना सांभाळून घेते, हे थोड्याच दिवसात समजणार आहे. पण असं जरी असलं तर नितीश कुमार यांची जर तब्येत बरी नसली तर त्यांनी त्यांच्या पक्षाने त्या संदर्भात विचार करावा आणि पर्यायी नेतृत्व पुढे आणावं अशी एकंदर लोकांची अपेक्षा आहे. बघूया याबद्दल काय होतं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.